इकडे चव्हाण साहेब मला गाडी शिकवायला चालविले त्यांनी, बघू शकता. त्यांना बी थोडी थोडी येते, पण ते बिचारे मला शिकवायला चालवली. तिकडे पटांगणाला गेलं माझ्याकडे देणार आहे. आता हे चालविते ते. तर वेट करा, मी गाडी माझ्या हातात येण्याचा. तिकडून बैलगाडी आली. चढवून चढती का? चढली हो, एक चढवून. चढली म्हणलं चढवून.
चढली म्हणजे काय, आपण काय येडे का काय ड्रायव्हर?
क्लच दाबून चालू करू.
टाक फर्स्ट. फर्स्ट टाकलास, किती टाकलास?
फर्स्ट टाकलं.
चल हळूहळू सोड. ब्रेक दाब. हळूहळू हळू सोडायचं.
राहू द्या, वाजू द्या. मम्मा करेन त्याच्यात.
रस्त्यावर नाही आली गाडी, रस्त्यावर घे.
घेऊ का आता त्या रस्त्यावर?
इकडं टाकायची आणि इकडून अशी घ्यायची कवा बी, म्हणजे ते रस्त्यावर येत असते. हा वड वड पलीकडं आता हळूहळू हळू वडायची. हा वड वड. हा कर सरळ. आली का रस्त्यावर? तरी तिकडे गेलीच. सोड हळूहळू. चौथा टाकलास तो. दुसराच आहे. चौथा चौथा थांब, हळूहळू थांब.
आता आलो तर आम्ही बांधकामावर गाडी शिकून. मी फक्त आज ना फर्स्ट गिअर आणि क्लचवरच गाडी चालवली. आता उद्या सेकंड गिअर आणि क्लचवर, नंतर परवाचा परवा बघूया. तर आता चव्हाण साहेबाला येईल शिकवता म्हणून काही प्रॉब्लेम नाही आहे, ते मला शिकवतील. अगोदर दुसऱ्याला बघावं लागत होतं तर प्रॉब्लेम येत होता, तर आता त्यांनाच येते, त्यांना म्हणजे चांगली व्यवस्थित चालवता येईल हे. तर मग आता आणि आमचं असं पण इकडं बांधकाम निवांत आहे आणि आम्ही जिथे गाडी लावतो तर त्यांचं घर पण इकडंच आहे साईडला. तर आणि इकडून पुढंच आम्हाला शिकायला जावं लागतं, म्हणजे जास्त काही गाड्या नसतात. तर आता मी कन्फर्म गाडी शिकणार आहे, महिन्याच्या आत रोडला चालवणार आहे आणि एकटी मस्त फिरायला जाणार आहे. म्हणजे एकटी म्हणजे चव्हाण साहेब आणि मी पण एकटी चालवून जाणार आहे. तर चला येईल लवकरच आता. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट असं काहीतरी ऐकलं होतं, तर तसं आता मला रोज प्रॅक्टिस करायची आणि शिकायचं. एका महिन्याच्या आत मस्त ड्रायव्हिंग करणार आहे मी, अशी गोल गोल स्टेअरिंग फिरवणार आहे गाण्याच्या तालावर.